नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. मार्च दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या दहावी परीक्षेचा ऑनलाईन निकाल जाहीर. राज्यात कोकण विभाग अग्रेसर तर Kolhapur विभाग द्वितीय क्रमांकावर. कृष्णा नदी घाटावर आंघोळ करताना पाय घसरून पाण्यात पडून एकवीस वर्षाच्या तरुणाचा बुडून मृत्यू. नृसिंहवाडीत देवदर्शनासाठी आलेल्या वयोवृद्ध आजी आजोबांना बसला मोठा धक्का. Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील महापुराच्या संकटावर कायमस्वरूपी तोडगा काढणं गरजेचं. सोळा जून रोजी नृसिंहवाडीमध्ये तिसरी पूर परिषद होणार. किरकोळ कारणावरून मुलाकडून थेट जन्मदात्री आईवर प्राणघातक हल्ला. राधानगरी तालुक्यातील बारडवाडी इथला धक्कादायक प्रकार. आणि रेमल चक्रीवादळाचा महाराष्ट्रावरही परिणाम. Kolhapur सह निम्म्या महाराष्ट्रात ढगाळ हवामान. पुढील दोन दिवसात वेगवान वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता.